अधिकारी विविध त्यांच्यावर करा. जे उत्खनन झालेलं आहे, जे रॉयल्टी भरेल नाही त्यांच्यावर कारवाई सांगत असताना प्रशासनाने त्यांनी बोंबले आंदोलन केलं. आमची मागणी आहे तुम्हाला आंदोलन पोषण आम्ही चांगलं आहे. गार्डनमध्ये देखील आम्ही काल परवा आम्ही फाशी आंदोलन केलं. विविध आंदोलन करत असताना आम्हाला न्याय कधी मिळणार हे शासनाने सांगावं. आम्हाला न्याय मिळणार किंवा नाही हे तरी सांगावं. कारण आमच्या मागण्या एक आहेत आणि प्रशासनाचे अधिकारी त्याचं उत्तर दुसरं देत आहेत. नियमाने एका मंडळ अधिकाऱ्याला 6 वर्ष एका ठिकाणी असताना 16 16 वर्ष कसं करायचं? मंडळ अधिकारी करोड रुपये अधिकारी कसं मानतात? मंडळ अधिकारी पगार आले कुठून? हा सर्व माहिती चौकाची आमची मागणी आहे. पण बहुजन अभियान संयमशील मार्गाने आम्ही कधीच 30 वर्ष काही आता घेतला नाही. यापुढे देखील आम्ही संयमशील मार्गाने सर्व दिवशीवर मोक्का अंतर्गत कारवाई होईपर्यंत यांच्या बदल्या करून चालणार नाही. हे बदल्या करून जाते दुसऱ्या गावात त्याच पाप करतील. बदल्या करून चालणार नाही. यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही यांनी संबंध महाराष्ट्रात कुठे गेले चालते. बहुजन विकास आघाडी महाराष्ट्रावर आहे. ते कुठे गेले ते आमच्या पाठी हात धुवून लागणार. जोपर्यंत मोकाची कारवाई नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार सांगतो. जय हिंद.